असे जवळपास पाच हजार पाचशे तीन कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय आज आम्ही घेतले. याच बैठकीमध्ये अष्टविनायक गणपती मंदिरांचा जीर्णोद्धार एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये, श्री क्षेत्र तुळजा भवानी मंदिर विकास आराखडा अठराशे पासष्ट कोटी रुपये, श्री क्षेत्र ज्योतिबा मंदिर विकास आराखडा दोनशे एकोणसाठ कोटी रुपये, त्र्यंबकेश्वर विकास आराखडा दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपये, त्याचप्रमाणे श्री क्षेत्र महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा चौदाशे पंचेचाळीस कोटी रुपये आणि श्री क्षेत्र माहूरगड इथला विकास आराखडा आठशे एकोणतीस कोटी रुपये असे जवळपास पाच हजार पाचशे तीन कोटी रुपयाच्या प्रकल्पांना मान्यता दिलेली आहे. महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही करतो. प्रत्येक जिल्हा तिथे मेडिकल कॉलेज अशा प्रकारची आपण घोषणा केली. प्रमाणात जागृती करणे हा आपला प्रयत्न असेल आणि यासोबतच या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला आणि महिला केंद्रित एन जी ओ यांना आदिशक्ती पुरस्कार हा प्रदान करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. मागच्या काळामध्ये आपण निर्णय केला होता की धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमाच्या नामांकित शाळांमध्ये प्रवेश द्यायचा. आता या योजनेच्या अंतर्गत या योजनेला आता आपण यशवंत विद्यार्थी योजना असं नाव दिलेलं आहे आणि दहा हजार विद्यार्थी आता आपण नामांकित शाळांमध्ये शिकवणार आहोत. आपण आतापर्यंत चार साडेचार हजार विद्यार्थी दरवर्षी शिकवायचो, दहा हजार विद्यार्थी शिकवण्याचा आपण निर्णय केलेला आहे. धनगर समाजातील मॅट्रिकोत्तर शिक्षण घेणारे गुणवत्ताधारक जे विद्यार्थी आहेत यांच्याकरता आपण निर्णय केला आहे की प्रत्येक विभाग स्तरावर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना ही आपण सुरू करतो आहोत. मागच्या काळात आपण एक वसतिगृह योजना सुरू केली होती, त्यात नाशिकला काम देखील सुरू केलं, पण मध्यंतरी ती योजना थोडी मागे पडली होती, पण आता ही नव्याने आम्ही पुन्हा रिलॉन्च करतोय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी उभारलेल्या घाट, विहिरी आणि पाणी वाटप प्रणालीचं सर्वेक्षण करून त्याच्या जतनाकरता विशेष कार्यक्रम एक आपण हातामध्ये घेतलाय जलसंधारण विभागाच्या माध्यमातून आणि त्यातनं त्याचं पूर्ण पुनरुज्जीवन करणं आणि त्याचं जतन करणं अशा प्रकारचा हा कार्यक्रम असेल. पुढे अजून काही येऊ शकतात. चांदवड, त्र्यंबकेश्वर आणि मल्हार गौतमेश्वर जेजुरी त्यानंतर एकोणीस विहिरी राज्यामध्ये, सहा घाट, सहा कुंड, चौतीस जलाशय असं वेगवेगळ्या गोष्टींचं काम हे या संवर्धनाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या राहुरीमध्ये एक दिवाणी न्यायालय याला देखील मान्यता दिलेली आहे. आणि आजच्या बैठकीमध्ये आपण नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला जो कुंभमेळा होतो त्या कुंभमेळ्याचं संचालन करण्याकरता कुंभमेला प्राधिकरणाचा कायदा हा मंजूर केलेला आहे. जसं प्रयागराजला कायदा करून सगळे अधिकार कुंभमेळ्याचे प्राधिकरणाला देण्यात आले, त्याच धर्तीवर हा कायदा आपण या ठिकाणी मंजूर केलेला आहे. यासोबत आपण आज अहिल्यादेवींच्या या त्रिशताब्दीच्या निमित्ताने राज्यामध्ये आपण शंभर दिवसाचा कार्यक्रम राबवला होता. मला सांगताना आनंद वाटतो की याच्यामध्ये दोन गोष्टी होत्या, एक कार्यालयीन सुधारणा होत्या आणि दुसरं धोरणात्मक बाबींचा कार्यक्रम होता. कार्यालयीन सुधारणांमध्ये राज्यातल्या साडेबारा हजार कार्यालयांनी त्या ठिकाणी सहभाग देऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्यालयीन सुधारणा केल्या. त्या सर्व कार्यालयाचं मी अभिनंदन करतो. आणि विभागांनी जवळपास अठ्ठेचाळीस विभागांनी मिळून एकूण नऊशे दोन सुधारणा म्हणजे पॉलिसी लेव्हल डिसिजन्स करण्याचा निर्णय केला होता.
का म्हणजे सरकारनंतर ग्रामीण भागामध्ये मंत्रिमंडळ मीटिंग होतीये. आज या निमित्ताने अहिल्यानगर जिल्ह्यावर विकासाचा वर्षाव झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथून पुढं अन्य कुठं ग्रामीण भागात मिटिंग घेणार का? म्हणजे सरकार आपल्या दारी असं होणार का?
आम्ही मुंबईत बसूनही विकासाचा वर्षाव करू शकतो, त्यामुळे रेग्युलर बैठका मुंबईतच होतील. पण अहिल्यादेवीची त्रिशताब्दी हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा पर्व आहे म्हणून या ठिकाणी आपण घेतली आहे. यापुढे कुठे अशा प्रकारचा एखादा पर्व असेल तर घेतली जाईल. चला, thank you, धन्यवाद.
अजून एक ओ सर सर.